मम्मी, तू नीट रहा. मी तुझा चांगला मुलगा नाही बनू शकलो. गुड्डू, तू पण नीट रहा. कधीही आठवण काढ, मी तुझ्या जवळच राहीन. मी कुठे कमी पडलो हे तिलाच माहिती, पण मी माझ्या परीनं कुठेही कमी पडलो नाही. माझी चुकी नव्हती की मी या जातीत जन्माला आलो. ही सुसाईड नोट बदलापुरातील एका 22 वर्षाच्या बौद्ध समाजात जन्माला आलेल्या तरुणानं लिहिली आहे. काय संपूर्ण प्रकरण आहे जाणून घेऊया. सध्या बदलापूर पूर्व पोलीस स्थानकामध्ये एक विधवा महिला गेल्या 24 तासांपासून उपोषणाला बसली आहे. कारण आहे पत्नीच्या माहेरकडून होत असलेल्या छळाला कंटाळून मुलानं केलेली आत्महत्या. यश गायकवाड असे या तरुणाचं नाव होतं. 22 वर्षाचा हा तरुण आता आपल्यामध्ये नाही आहे. मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला कामाला असतानाच कुर्ला येथील अंकिता गायकवाड या तरुणीसोबत त्याचे प्रेम संबंध जुळले आणि या दोघांनी नंतर लग्नाचा विचारही केला. सदर तरुणीच्या घरातील लग्नाला मात्र तयार नव्हते. यावेळी कारण सारखंच होतं, ते म्हणजेच आंतरजातीय विवाह. यश गायकवाड हा बौद्ध समाजातील असल्यामुळे सदर तरुणीच्या घरातील लग्नाला नकार देत होते. पण तरीही या तरुणीने यश गायकवाड सोबत 29 जून 2023 रोजी पळून जाऊन लग्न केलं असल्याची माहिती यश गायकवाडच्या आईनं दिली आहे. लग्नानंतर मुलीच्या घरच्यांनी यशला फोन करून धमकावण्यास सुरुवात केली व त्याचा मानसिक छळ करण्यास सुरुवात केली असल्याची माहिती यशच्या आईनं दिली. या छळाला कंटाळून यशने 18 सप्टेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना तक्रार घेण्यास सांगितली. परंतु तुम्ही महिला तक्रार निवारण कक्षाकडे जा असं उत्तर यशला पोलिसांना दिले असल्याची माहिती यशच्या आईने दिली आहे. तसेच त्यांनी हे सुसाईड नोटमध्ये सुद्धा नमूद केलंय. त्यानंतर यश उल्हासनगर येथील महिला तक्रार निवारण कक्षाकडे गेला, परंतु तेथेही त्याला न्याय मिळाला नसल्याचं त्याच्या आईनं सांगितलं. त्यानंतर 26 ऑक्टोबर 2023 रोजी सदर मुलीच्या घरच्यांनी यशला तू जर मर्द असशील तर तू कुर्ला येथील आमच्या घरी येशील असे सांगितले. त्यानंतर 26 ऑक्टोबर रोजी यश कुर्ला येथील त्याची पत्नी अंकिता गायकवाड हिच्या घरी आला व त्या रात्री यश सोबत काय झालं हे अजूनही कोणालाच माहिती नाहीये. परंतु पुन्हा परत 27 तारखेला घरी आल्यानंतर तुझ्यासोबत काय झालं असे यशच्या आईनं यशला विचारलं.
यावर यशने, आई तुला मी काहीच सांगू शकत नाही, तू मला आता एकटं सोड आणि मावशीकडे जा असं उत्तर दिलं. आपण मावशीकडे गेलो नाही तर यश घर सोडून जाईल ही भीती आईच्या मनात. त्यामुळं आई कल्याण येथील तिच्या बहिणीकडे गेली. 28 ऑक्टोबर रोजी जेव्हा यशची आई पुन्हा एकदा बदलापूर येथील घरी परतली त्यावेळी यशनं दरवाजा न उघडल्यामुळं बदलापूर पूर्व पोलीस स्थानकाला याची माहिती देण्यात आली व अग्निशमन दलाच्या मदतीनं ज्यावेळी दार उघडण्यात आलं त्यावेळी यशनं फाशी घेतली असल्याचं दिसून आलं. आत्महत्या करताना यशने एक चिठ्ठी सुद्धा लिहिली होती. त्यामध्ये त्याची पत्नी अंकिता गायकवाड, त्याचे सासरे नागप्पा पुजारी, सासू शकुंतला पुजारी, अंकिताची बहीण प्रियंका, प्रियंकाचे पती आवेश पुजारी व सागर या सातही जणांचं नाव या चिठ्ठीमध्ये लिहिले असल्याची माहिती यशच्या आईनं दिली आहे. सदर घटनेला 2 महिने उलटूनही पोलिसांनी फक्त यामधील 2च आरोपींना ताब्यात घेतलं असून इतरही आरोपींना अटक करावी अशी मागणी यशच्या आईची आहे. या प्रकरणात 2 महिन्यांपूर्वी ज्यावेळी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला त्यावेळी ॲट्रॉसिटी अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला होता व हा तपास ACP Suresh Varade यांच्याकडे होता. परंतु अचानक गेल्या 4-5 दिवसांपूर्वी सदर मुलगी व तिचे कुटुंबीय हे धनगर समाजाचे असल्यामुळे ॲट्रॉसिटीचे कलम अचानक पोलिसांनी मागे घेतले असल्यामुळे व आता हा तपास बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात आल्यामुळं यशची आई ही उपोषणाला बसली आहे. काय मागणी आहे या आईची, ऐकूयात.
माझ्या मुलाने फास लावून घेतलेला आहे आणि माझ्या मुलाला न्याय मिळावा म्हणून मी उपोषणाला बसली आहे. माझ्या मुलाच्या लग्नाला 2 महिने 3 महिने झाले होते. महिनाभर सुखाने संसार होता आणि त्यानंतर घरातल्यांचं ऐकून माझ्या सुनेनी माझ्या मुलाचा छळ तिच्या घरातल्यांनी मिळून छळ करण्यास सुरुवात केला. त्यांच्या पैशाच्या मागण्या होत्या माझ्या मुलाजवळ आणि माझ्या मुलाला जातीवरनं त्रास देण्यात येत होता सतत. आणि त्याची तक्रार माझ्या मुलांनी पोलीस स्टेशनमध्येही जाऊन करायला गेला होता, पण त्याची तक्रार कोणीही घेतली नाही. त्यानंतर त्याला महिला निवारण केंद्रात पाठवलं. महिला निवारण केंद्रामध्ये सुद्धा त्यांनी महिलांनी त्याची तक्रार ऐकून त्यालाच दम दिला होता. त्यानंतर माझ्या मुलासोबत 26 तारखेला तिच्या घरातल्या लोकांनी काय केलं ते माहिती नाही. माझा मुलगा घरी रात्री 2 वाजता घरी आल्यानंतर मी त्याला विचारपूस केली तेव्हा त्याला मारझोड झालेल्याची दिसून येत होतं. मी त्याला विचारलं, त्यांनी तुझ्यासोबत काय केलं, तर माझ्या मुलांनी एकच शब्द बोलला, त्यांनी माझ्यासोबत जे काय केलं ते मी सांगू शकत नाही. आणि माझ्या मुलांनी 27 तारखेला मला एवढंच सांगून मला संध्याकाळी माझ्या बहिणीच्या घरी मला पाठवून दिलं आणि मी उद्यापासून चांगलं जीवन जगायचं आहे असं सांगून मला माझ्या बहिणीकडे पाठवलं. त्यानंतर सकाळी मी जेव्हा घरी आली तेव्हा माझ्या मुलांनी घरात फास लावून घेतला होता.
ते आणि त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीमध्ये सदर 7 आरोपी आहेत. 7 आरोपींमधनं यांनी आतापर्यंत फक्त 2 आरोपी अटक केलेत आणि 5 आरोपींना यांनी फरार केलेले आहेत. त्यामुळे मी या उपोषणाला बसली आहे. माझ्या मुलाला न्याय मिळावा आणि माझ्या मुलाच्या गुन्हेगारांना जन्मठेप व्हावी एवढीच माझी इच्छा आहे.
यावर माध्यमांनी पोलिसांशी संवाद साधला असता आमचा योग्य तपास सुरू असून यामधील 2 आरोपींना म्हणजेच यशची पत्नी अंकिता व तिचे वडील नागप्पा पुजारी यांना अटक केली असून ते सध्या जेलमध्ये आहेत. तसेच यातील इतरही 3 आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात धाव घेतली असून राहिलेल्या 2 आरोपींचा शोध आम्ही घेत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या प्रकरणात यशच्या आईला न्याय मिळतो का? यशला न्याय मिळतो का? बदलापुरातील राजकीय नेते या आईच्या मदतीला धावतात का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.